पितरांचं वाहन त्या कावळ्याला बिचाऱ्याला, त्याच्या शिवण्यावरती खरंच माणसाचा मुक्ती अवलंबून आहे.
हा, त्याच्यावरती माझे ना दशपिंड आणि कावळ्याचं रहस्य हा पुस्तक आहे, याच्यावरती एक वेगळे दहा एपिसोड करावे लागते.
अगदी.
आहे, याच्यामध्ये तथ्य आहे, धर्मशास्त्रीय तथ्य आहे.
ओके.
आणि आपल्या धर्मात जसा कावळा आहे तसं ख्रिश्चॅनिटीमध्ये पण आहे, इस्लामीमध्ये त्याला शबे रात म्हणतात.
बर.
प्रत्येक धर्मामध्ये पितरांना अन्न देण्याची पद्धत आहे, पण आपल्याकडची अन्न देण्याची पद्धती प्रगल्भ आहे.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही जर बघाल तर कावळा हा अत्यंत दीर्घायू आहे आणि कावळा जर बघाल तुम्ही तर सृष्टीचं संतुलन करतो.
हो. हो.
तर तो काय खातो बघा, तो ते वड पिंपळाची हे खातो आणि काही झाड हे त्याच्या विष्ठेतनंच उगवतात.
हां. हम्म.
कळलं? मग जर त्याला त्या दरम्यान हा जो पिरियड आहे पित्र पंधरवड्याचा, त्याला पुष्ट अन्न मिळालं पाहिजे, चांगलं अन्न खायला मिळालं पाहिजे. ते इथे तिथे ते जनावर मारत फिरतो तो, तर त्याला जर छान तेला तुपाचं तूप बीप घातलेलं मिळालं तर त्याची वीण पुढे चांगली होती.
हो.
तो विडीचा काळ आहे, त्याच्या बाळ होण्याचा काळ आहे.
अच्छा. हो.
आणि मग ती पुष्ट झाली की मग ते मग परत खातील, मग ती बी टाकतील आणि त्याच्यातनं परत झाडं उगवतील आणि ऑक्सिजनची मात्रा पृथ्वीवरती वाढेल.
क्या बात है.
म्हणून आम्ही आमच्या कावळ्याची काळजी घेतो.
हम्म.
कावळा एकाक्ष आहे, त्याला सृष्टीचं, कुत्र्याला वासाचं कळतं ना, मग कावळ्याला आत्म्याचं कळतं.
हम्म. हा, म्हणून त्याच्या मागे ती लिंक आहे.
हा कावळा तुम्हाला, कुत्रा तुम्हाला पोलिसांचा कुत्रं पाहता तुम्ही ते वास घेऊन ओळखता ना, मग जर त्याला ओळखतं तर कावळ्याला दिसतं.
हो हो.
सेम आहे ह्या सृष्टीत आहे ना, काही प्रश्नांची उत्तरच नाही आहेत.
खरंय. साधं आपल्या खिडकीवर कावळा सारखा काव काव करायला लागला तरी आपण एक क्षण घाबरतो.
हा हम्म ते आहे तुमच्या मनात भीती पेरलेली आहे ना याला, कारण मराठी हिंदी चित्रपट काहीतरी हॉरर चित्रपटामध्ये दाखवतात. कावळ्यासारखा तुम्हाला माहिती आहे का, जेवढं प्रेम समाजाबद्दल कावळ्याला असतं त्यांच्या समाजाबद्दल, तेवढं माणसाला पण नाही. कावळ्याचं एक पिल्लू खालू पडू द्या, ती कावळीन त्याची आई नसली तरी कुठली तरी भलती कावळीन त्याचं संरक्षण करते, भलता कावळा त्याचं संरक्षण करतो. कुटुंब वत्सलता हा कावळ्याचा नियम आहे. कावळा हा दीर्घायुषी, कावळा हा एकाक्ष, कावळ्याची नजर फार शार्प असते. कावळा हा घाण साफ करतो सगळी जगातली. कावळा हा सृष्टीतला फार महत्वाचा घटक आहे.